नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. मित्रांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिले असेल Hadshi मंदिर, ॲडव्हेंचर पार्क आणि बरंच काही. नसेल पाहिलं तर आत्ता जाऊन चॅनलवरच्या हडशीच्या व्हिडिओला व्हिजिट करा. आणि आज आपण पाहणार आहोत संत दर्शन. इथे खूप छान अशा कलाकृती आपल्याला दिसणार आहेत. वेगवेगळ्या महात्म्यांची, संतांची, मावळ्यांची कलाकृती आपल्याला पाहायला मिळेल. याच्या बाजूलाच तिकीट घर आहे. तेथून तिकीट घेऊन आपणास एंट्री करायची आहे. दहा वर्षापर्यंत शंभर रुपये तर दहा वर्षापुढील वयोगटासाठी दोनशे रुपये तिकीट आहे. सकाळी आठ ते सायंकाळी सहापर्यंत हे खुले असते. तिकीट घेतलं आणि आम्ही चाललो संत दर्शन करायला गुहेमध्ये. एंट्री करताच विविध रंगाचे पाणी इथे आपल्याला छानशा जारमध्ये भरून ठेवलेले दिसते आणि भिंतीवर दिसते अजंठा वेरूळ लेण्यांप्रमाणे कोरलेली सुबक कलाकृती. याच्या अगदी समोर हत्तीची स्वागत करणारी कमान आपल्याला दिसेल, जिथून पुढे आपल्याला जायचे आहे. प्रवेश करताच गुहेचा फील चालू होतो आणि नेहमीप्रमाणे इथेही श्री गणेशाचे दर्शन प्रथम आपल्याला मिळते. श्री गणेशाची पंधरा ते वीस फुटी आकर्षक व सुंदर मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळेल. पुढे एक शेतकरी आजोबा पावसाची चातकाप्रमाणे वाट पाहतायत अशी कलाकृती दिसते. इथे ब्रह्मा, विष्णू, महेश असं त्रिदेवाचं दर्शन आहे. पण याची खासियत म्हणजे मूर्तीसमोर छोटासा पाण्याचा झरा आहे, जो अजूनच याला आकर्षक बनवतो. बाजूलाच वानरांची दैनंदिनीची कलाकृती आपल्याला पाहायला मिळेल. इथे फोटो काढण्याचा मोह लोकांना नक्कीच होतो. हा सिंह अगदीच मोठा असून जिवंतही वाटतो. आणि आता आपण करतोय श्री भगवान शंकर आणि पार्वती व मांडीवर असलेल्या बालगणेशाचे दर्शन. समोरच नंदीदेवाची मोठी मूर्ती देखील आपल्याला पाहायला इथे मिळेल. इथे आलो आणि खरंच जंगलात आल्याचा भास झाला.
काशीला जाण्याची अंध आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कावडीत बसवून जंगलात प्रवास करताना श्रावणबाळ व माता पिता आपण आता पाहतोय. आता आपण पाहतोय संत रविदास श्रम करताना देखील आपल्या आई वडिलांची सेवा करताना केसांनी झोका बांधून परिश्रम करताना अत्यंत सुंदर व जिवंत वाटणारी ही दृश्य. वैद्याने अंध आई वडिलांच्या डोळ्यावर लेप लावल्यावर सूर्योदय झाल्याशिवाय हलायचे नाही असे सांगितलेले असताना करत असताना परीक्षा घेण्यासाठी द्वारकाधीश श्रीकृष्ण भक्त पुंडलिकाच्या दाराशी येऊन म्हणतात, मी तुला भेटायला आलोय. पण पुंडलिक सांगतो, मी सूर्योदयापूर्वी उठू शकत नाही, तोपर्यंत ही वीट घ्या व विटेवर उभे उभे राहा. भक्ताची ही इच्छा भगवंतांनी पूर्ण केली व विटेवर उभे राहून विठ्ठल झाले. बाळ नामदेवास नैवेद्य देवाऱ्यासमोर ठेवून ये असं सांगताच बाळ नामदेव जाऊन हट्ट करू लागले की जेवणच घे, आणि त्यासाठी विठुराया खरोखरच जेवायला आलेला आहे. रागावलेल्या ज्ञानदेवांना मुक्ताईने झोपडीची ताटी उघड, याच सोबत मनाची दारे सुद्धा उघडी ठेव असा गूढ संदेश दिला, त्याची ही दृश्य. चांगदेव महाराज आपलं वैभव मोठेपणा संत ज्ञानेश्वरांना दाखवण्यासाठी वाघावर बसून हातात नाग घेऊन माऊलींना भेटण्यासाठी आळंदीला निघाले. असं असताना संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, सोपान, निवृत्ती एका निर्जीव आचल भिंतीला आदेश त्यांनी दिला आणि भिंतीवर बसून भावंडांना घेऊन ती भिंत निघाली तो क्षण. विश्वेश्वर व एकनाथ महाराज गंगेचे पवित्र पाणी घेऊन पैठणला येताना एक गाढवीण पाण्यासाठी तडपडत होती. आया येऊन सर्वांचा विरोध पत्करून गाढविणीला पाणी दिले तो क्षण. संत एकनाथ यांनी जाती धर्मभेद न मानता सर्व ईश्वराची लेकरे आहेत असं म्हणताना पैठणमधील गोदावरी तीरी लहान रडणाऱ्या वाळूमधील बाळाला उचलून घेतलेला क्षण. उस्मानाबाद जिल्ह्यातील तेरगावी संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांच्या घरी कुंभाराचे दोन्ही हात तोडून टाकले असताना विठ्ठल रुक्मिणी आपल्या प्रिय गोरा कुंभार यांच्या घरी गाडगी व मडकी बनवण्याचे काम करू लागले. पंढरीचा पांडुरंग सावतामाळ्याच्या शेतात काम करू लागत व सोबत राहत सुद्धा. एकदा पंढरीत पांडुरंग नाही हे पाहून त्याचा शोध घेत ज्ञानेश्वर माऊली व ज्ञान नामदेव महाराज सावता मायाकडे जातात व विठ्ठलाची भेट घडवावी म्हणून विनंती करू लागतात.
संत छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकारामांच्या भेटीची ही दृश्य खरंच इतिहासात घेऊन जातात. पंढरपुरात विठ्ठल चरणी आपल्या आत्म्याचा समर्पण करताना संत सखू आपल्याला दिसते. काही साधू महाराज ढोंगी असून हे सिद्ध करण्यासाठी गजानन महाराज शेगावी आल्याची व चमत्कार केल्या. वारुळातून यतिराज प्रकट होऊन लाकूड तोड्यास आशीर्वाद देताना आत्ता आपण पाहतोय. साईबाबांच्या जीवनातील काही दृश्य आत्ता आपल्याला इथे पाहायला मिळतील. पंढरीच्या वारीची ही मोहक दृश्य आणि खरोखरच वारीत आल्यासारखंच वाटतंय मित्रांनो. विठ्ठलाची प्रतिमा संत ज्ञानेश्वर व लोकमान्य टिळक यांची ही कलाकृती आपण आत्ता पाहतोय. बाळ श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत गोकुळातील असताना ही दृश्य. साईबाबांची पंचवीस ते तीस फूट उंच व आकर्षक मूर्ती इथे आहे आणि त्याचे दर्शन घेताना खूप प्रसन्न वाटते. विविध संतांची कलाकृती इथे समोरच भिंतीवर आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्यांचे इथे दर्शन आपल्याला करायला मिळेल. ही आगळीवेगळी बसण्याची जागा इथे होती. कासवावर बसणं म्हणजे लहान मुलांच्या आवडतीचा विषय. राधाकृष्णाचे झोपाळ्यावरील सुंदर दृश्य इथे आहे. श्री सत्य साईंचे दर्शन इथे होते व त्याच सोबत हत्तींची ही सुंदर कलाकृती आपल्याला इथे पाहायला मिळेल. एक छोटासा वॉटरफॉल इथे बनवलाय जिथे आपण एन्जॉय करू शकतो व फोटो तर झालाच पाहिजे. बबलू, मोटू पतलू, पिकाचू, डोरेमॉन यासारख्या लहान मुलांच्या आकर्षक चित्रांची रांग इथे आपल्याला पाहायला मिळेल.
आणि आता वेळ होती श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्याची. बाहेर तर आलो मित्रांनो, पण मन मात्र आतच गुंतले होते. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.